साऊथ ते बॉलिवूड असा प्रवास करणारा मराठमोळा अभिनेता तुम्हाला माहितीये का? सध्या सनम तेरी कसम हा सिनेमा पुन्हा एकदा सिनेमागृहामध्ये रिलीज झालाय. काही वर्षांपूर्वी म्हणजेच 2016 साली हा चित्रपट आला होता, पण त्यावेळी या सिनेमानं फारशी कमाई केली नव्हती. पण आता हा सिनेमा चांगलाच गाजतोय. तर या चित्रपटातला मुख्य हिरो आहे harshvardhan rane. Harshvardhan Marathi असला तरी त्याची सिने कारकीर्द ही दक्षिणेतून सुरू झाली होती. तर आता तो बॉलिवूडमध्येही चांगलं नाव कमावताना दिसतोय. बॉलिवूडमध्ये एंट्री करण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. त्यातील काही यशस्वी होतात तर काहींना बराच काळ लागतो. या स्ट्रगलमध्ये काही स्टार किड्सची नावंही समोर येताना दिसतात. पण या क्षेत्रात कोणताही गॉडफादर नसताना स्वतःचं नाव कमावणं तसं कठीणच. पण harshvardhanनं हे करून दाखवलं आणि यासाठी त्याला अफाट कष्टही घ्यावे लागले होते. तर harshvardhanनं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षीच घरही सोडलं होतं. harshvardhanचा जन्म 1983 साली आंध्र प्रदेशमध्ये झाला होता. harshvardhanची आई तेलुगू तर वडील मराठी कुटुंबातले आहेत. harshvardhanचे वडील पेशानं डॉक्टर होते, तर ते मध्य प्रदेशच्या ग्वालियरमध्ये त्यांचं क्लिनिक होतं. त्यामुळे harshvardhanचं बालपणही तिथेच गेलं. harshvardhanला सुरुवातीपासूनच अभिनेता व्हायचं होतं. त्यामुळे सामान्य कुटुंबात जन्म झालेल्या harshvardhanला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी 16व्या वर्षीच घर सोडून मुंबईत यावं लागलं होतं. 2008 साली त्यानं लेफ्ट राईट लेफ्ट मालिकेच्या दुसऱ्या सीझनमध्ये एक छोटीशी भूमिका साकारली होती. तर 2010मध्ये त्यानं तेलुगू सिनेमातही प्रवेश केला. या दरम्यान त्यानं बऱ्याच लहान मोठ्या भूमिकाही साकारल्या. काही शॉर्ट फिल्म्समध्येही त्यानं काम केलं. त्यानंतर 2016मध्ये आलेल्या त्याच्या सनम तेरी कसम या हिंदी सिनेमामुळे त्याचं नशीबच पालटलं. चाहत्यांच्या मनात तसेच बॉलिवूडमध्येही त्यानं आपली एक नवीन वेगळी ओळख निर्माण केली. हा सिनेमा आणि त्यातील गाणी आजही तरुणाईची आवडती आहेत. तर हा सिनेमा आता पुन्हा एकदा रिलीज झालाय. मात्र 2016पेक्षा या सिनेमाला आता प्रेक्षकांनी उत्तम दाद दिली आहे. बॉक्स ऑफिसवरही चांगली कमाई करताना हा सिनेमा दिसतोय. त्यामुळे harshvardhan पुन्हा एकदा नव्यानं चाहत्यांच्या मनात हिरो झालाय.
दरम्यान काहीच महिन्यांपूर्वी सनम तेरी कसम 2 या सिनेमाची देखील घोषणा करण्यात आली आहे आणि त्यामुळे हा सिनेमा देखील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान संजय लीला भन्साळींच्या रामलीला सिनेमाची ऑफर देखील harshvardhanला मिळाली होती, पण त्यानं ती नाकारली होती, कारण त्याला खलनायकाची भूमिका साकारायची नव्हती. मात्र नंतर त्याला या निर्णयाचा पश्चाताप झाला. भन्साळींच्या सिनेमात काम करणं करिअरसाठी फायदेशीर होतं हे त्याला नंतर पटलं. harshvardhanनं हसीन दिलरुबा, तारा वर्सेस बिलाल हे सिनेमे देखील केले. सिनेमांशिवाय harshvardhan त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही नेहमीच चर्चेत राहिलाय. मोहब्बते फेम अभिनेत्री किम शर्मासोबत त्याच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या होत्या, मात्र त्यांचं ब्रेकअप झाल्याचंही आता बोललं जात आहे. तर त्यानंतर अभिनेत्री संजीदा शेख सोबत देखील त्याचं नाव जोडलं गेलं होतं. तेव्हा संजीदा विवाहित होती. या नात्यामुळे harshvardhanच्या आयुष्याबद्दल बऱ्याच चर्चा होऊ लागल्या होत्या, मात्र दोघांनीही हे नातं कधीच स्वीकारलं नव्हतं. दरम्यान harshvardhanनं बॉलिवूडप्रमाणेच दाक्षिणात्य इंडस्ट्रीत देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. इंडस्ट्रीत गॉडफादर किंवा कनेक्शन शिवाय त्यानं स्वतःसाठी शोधलेल्या यशाचं कौतुक हे केलं जात आहे. दरम्यान harshvardhanचं स्वप्न आता पूर्ण होतंय आणि बॉलिवूडमध्ये तो चांगलं नाव कमावताना दिसतोय. तर आज त्याची चांगली लोकप्रियताही आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.